नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. लोणार ग्रामीण रुग्णालयात कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णालयात रुग्णाचा जळून मृत्यू. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील ग्रामीण रुग्णालयात कामावर हजर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे 23 डिसेंबरला एका रुग्णाचा रुग्णालयात जळून कोळसा होऊन मृत्यू झाल्याची घटना सकाळी 3 वाजून 45 मिनिटांनी उघडीस आली आहे. सदर सविस्तर वृत्तांत असे की काल दिनांक 22 डिसेंबर रोजी सायंकाळी ग्रामीण रुग्णालयात फोन आला की लोणार बस स्थानकावर अनोळखी व्यक्ती आजारी आहे.
काल दुपारी ग्रामीण रुग्णालय लोणार येथे
सदर व्यक्तीला 108 नंबरच्या ॲम्ब्युलन्सने रुग्णालयात 4 वाजून 35 मिनिटांनी मनोरुग्ण हरिभाऊ बापूजी रोकडे, वय 65 वर्ष, राहणार पैठण यास दाखल करण्यात आले.
सेंट बस स्टँड लोणार येथून 4:30 वाजता एक अत्यवस्थ अवस्थेतील मनोरुग्ण पेशंट 7 ते 8 दिवसांपासून बस स्टँडवरती पडून असल्याचा फोन आला.
रात्रीला वैद्यकीय अधिकारी शोएब शहा, कक्षसेवक बळीराम खरात, अधिपरिचारिका माने, सुरक्षा रक्षक उद्धव वाटसर यांची ड्युटी होती.
त्यानुसार 108 ॲम्ब्युलन्सने सदर पेशंटला घेऊन ग्रामीण रुग्णालय लोणार येथे त्याला प्रथम उपचारासाठी ॲडमिट करण्यात आले होते.
सकाळी 3:45 वाजता रुग्णालयाला आग लागल्याची माहिती सुरक्षा रक्षकाने रुग्णालयात असलेल्या कर्मचाऱ्यांना दिली. ज्या रूमला आग लागली होती त्या ठिकाणी कर्मचारी पोहोचण्याच्या अगोदरच रुग्णांचा जळून अक्षरशः कोळसा झाला होता.
सदर पेशंटला त्याचे नाव, पत्ता विचारला असता पेशंट
त्यानंतर कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचा भरपूर प्रयत्न केला.
मनोरुग्ण असल्यामुळे तो कोणत्याही प्रकारे त्याचा नाव, पत्ता याबाबत माहिती देत नव्हता.
या ठिकाणी कर्तव्यावर उपस्थित असलेले कर्मचारी रात्रीला झोपलेले असल्यामुळे आग कधी लागली याची त्यांना माहिती झाली नाही.
पेशंट अतिशय गलिच्छ कपड्यांमध्ये आणि
कर्मचारी जागे असते तर रुग्णाचा जीव हा कदाचित गेला नसता.
पेशंट डाव्या पायाने अधू नव्हता आणि उजव्या हातानेही अधू नव्हता.
याची उलटसुलट चर्चा ऐकायला मिळत आहे की रुग्ण हा मनोरुग्ण होता व त्याने बिडी पेटवल्याने आग लागली, तर काही कर्मचाऱ्यांनी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे सांगितले.
अशा प्रकारे त्या पेशंटला दुपारी प्राथमिक उपचारांसाठी ग्रामीण रुग्णालय लोणार येथे ॲडमिट करण्यात आलेले होते.
घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक Ganesh Ingole, police head constable Nitin Kharade हे करीत असून आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास करीत आहे.
दुपारी जे डॉक्टर कर्तव्यावरती होते त्यांनी पेशंटचा प्राथमिक तपासणी करून सदर पेशंटला प्रथम उपचारांसाठी वॉर्डमध्ये ॲडमिट केले.
रुग्णांच्या नातेवाईकांचा शोध न लागल्यामुळे पोस्टमॉर्टम केल्यानंतर तहसीलदार यांच्या परवानगीने नगरपालिकेच्या सहाय्याने रुग्णावर 1 वाजून 15 मिनिटांनी अंत्यसंस्कार करण्यात आला.
सदर पेशंटला योग्य ते ट्रीटमेंट, सलाईन, इंजेक्शन जे आवश्यक होते ते देण्यात आले.
याची माहिती पोलीस सहाय्यक निरीक्षक इंगोले साहेब यांनी दिली.
त्यानंतर पेशंटला दुपारी आपुलकीने विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव
बघत रहा Lekhani Shashtra news. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सौसरला राजेंद्र ससाने. जय हिंद.
हरिभाऊ बापूजी रोकडे, राहणार पैठण असे सांगितले. सदर पेशंटच्या नातेवाईकांची विचारपूस त्याला केली असता त्याचे या जगामध्ये कोणी नाही, तो एकटाच आहे, कोणी नातेवाईक नाही असे त्याने आम्हाला सांगितले. रात्री पेशंटची ग्रामीण रुग्णालयातर्फे जेवणाची सोय करण्यात आली. पेशंटला थंडी असल्यामुळे ब्लँकेट आणि चादरीचा वॉर्डमध्ये पुरवठा करण्यात आला. दर 2 तासांनी ऑन ड्युटी डॉक्टर आणि सिस्टर्स पेशंटला जाऊन चेक करत होते. रात्री 2:30 वाजता शेवटचा डॉक्टरांचा आणि सिस्टरांचा राऊंड वॉर्डमध्ये झालेला होता.
अटेंडंट यांना वॉर्डमधून धूर निघताना दिसला. त्यामुळे लगेच डॉक्टरांनी आणि ऑन ड्युटीवरती असणारे सिक्युरिटी गार्ड आणि अटेंडंटने लगेच त्या कक्षाकडे धाव घेतली, तर सदर पेशंट जळताना दिसून आला. आपल्या हॉस्पिटलमध्ये लागलेले फायर एक्सटिंग्विशर, 3 ते 4 फायर एक्सटिंग्विशर प्रत्येकाने हातात घेऊन सदर रुग्णाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण पेशंट जळालेलं असल्यामुळे आणि ऑलरेडी त्याचं वय खूप जास्त असल्यामुळे सदर दुर्घटनेमध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला. त्यानंतर सदर घटना ही पोलिसांना इन्फॉर्म करून पेशंटचे पोस्टमार्टम करण्यात आले.